नमस्कार मित्रांनो, Filmy Trend Marathi चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठीचा नवा सीझन आता रंगू लागला आहे. घरातील सदस्यांमध्ये टास्कच्या दरम्यान ठसन दिसून येते. इतर वेळी मात्र घरातील सदस्य खेळीमेळीच्या वातावरणात असल्याचे दिसते. घरातील सदस्यांचे वाढदिवसही साजरे होत आहेत. बिग बॉस मराठीच्या घरात निक्की तांबोलीचा वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आला. आजच्या भागात घरातील सदस्य कॅप्टन निक्कीचा वाढदिवस साजरा करताना दिसणार आहे. निक्कीच्या वाढदिवसानिमित्त धनंजय पवार अर्थात डीपी यांनी खास आपल्या अंदाजात शुभेच्छा दिल्या आहेत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर फिल्मी जगातील आणि बिग बॉस मराठीबद्दल ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. निक्कीला शुभेच्छा देताना डीपी दादाने घरातील शोभेच्या झाडाची कुंडी निक्कीला दिली. त्यानंतर निक्कीला शुभेच्छा देत डीपी दादा म्हणाले की, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. 75 वर्षे जग, तुझं असंच तारुण्य टिकू देत. लोकांना छळू नकोस, त्यांना त्रास देऊ नकोस. लोकांच्या नरड्यावर उभं राहून जिंक, पण कोणाला काही मानसिक त्रास देऊ नकोस. तुला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक साधा सुद्धा एक पलीकडच्या ग्रुपमधला गरीब माणूस. डीपी दादाच्या या खास शुभेच्छांवर निकीने खडखडून हसते आणि शुभेच्छा स्वीकार करते आणि अरे आज तरी मला माफ करा असे निकी हसत हसत म्हणते. आजच्या भागात निक्कीचा वाढदिवस साजरा होत असला तरी अरबाजसोबत तिचा वाद होतो. डीपी दादासोबत बोलताना निक्की सांगते, माझा सर्वोत्कृष्ट वाढदिवस साजरा केल्याबद्दल मी बिग बॉसला धन्यवाद म्हणते. माझे डोळे उघडलेत. टॉपला जायचं तर एकत्र जाऊयात. मी एखाद्याला निवडलं ना तर त्याच्यासाठी मी सर्वांसोबत लढू शकते, पण समोरच्याला या गोष्टी कळल्या पाहिजेत. अभिजित मला समजून घेतो. एकंदरीतच निक्कीला अरबाजच्या वागण्याचा प्रचंड राग आलेला आहे. याबद्दल घरातील इतर सदस्यांकडे ती व्यक्त होताना दिसून येते. मित्रांनो, मनोरंजन विश्वातील ताज्या बातम्या आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया आपल्या पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.